प्रशासकीय कार्यालय अ मध्ये कर्मचाऱ्यांनी पार्किंगचा आखाडा बनवला. पालघर जिल्हा मुख्यालयाच्या प्रशासकीय कार्यालय अ मध्ये कृषी विभाग ते भूमिलेख अशी विविध कार्यालय या इमारतीमध्ये असून प्रशासकीय कार्यालयामध्ये गाड्यांची पार्किंग केलेली आपल्याला दिसते. मात्र ही पार्किंग नेमकी कोणाच्या आदेशाने केली जाते हे आता जिल्हाधिकारी यांच्याशी बोलल्यानंतरच समजणार आहे. मात्र सध्या तरी कर्मचाऱ्यांचा मोटरसायकल पार्किंग बाबतचा हा मनमानी कारभार पाहायला मिळतोय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, या ठिकाणी येणाऱ्या महिला, नागरिक यांना या मोटरसायकल पार्किंगमधून कार्यालयात जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. तर अवैधरित्या पार्किंग करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर जिल्हाधिकारी कारवाई कधी करणार म्हणून नागरिकांनी थेट मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली.
हे का रोजचं आहे का मॅडम? ह्या गाड्या रोजच्या आहेत का? ते रोजच्या आहेत आणि हे इथलेच कर्मचारी आहेत. म्हणजे कसं आहे, बेशिस्तीपणाचा हा कळस. वास्तविक पार्किंग एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हणजे जवळपास 104 एकर जागा ही सिडकोला दिल्यानंतर तिथे भव्य असं पार्किंग वगैरे बनवलेलं आहे. पुढे जाऊया, कोण कोण कार्यालयातील हे लोक या ठिकाणी असतात ते आपण पाहणार आहोत. त्याच्यामध्ये ही कार्यालय येतात तिसऱ्या मजल्यापर्यंत. मात्र ह्या ज्या मोटरसायकल म्हणजे फक्त आता पायऱ्याच चढवायच्या राहिल्या बाकी, आणि हे रोजचं चित्र आहे पार्किंगच्या बाबतीतलं. त्यामुळे या रोजच्या गाड्या तुमच्या आहेत का दादा? या गाड्या तुमच्या आहेत? तुम्ही कधी येता इकडे? तुम्ही हां इथे ऑफिसला कामाला आहेत का? कोणत्या डिपार्टमेंटला आहे? मी व्हिडिओ करत यायचा. ही पार्किंगची जागा आहे का असं मी घेत नाही. ही पार्किंगची जागा आहे का दादा? सांगा मला, ही पार्किंगची जागा आहे एवढं मला सांगा. सांगा ना, पार्किंगची जागा आहे का एवढं सांगा. हां बोला ना, बोला.
सर, मी एकटाच ना लावत आहे.
मग तुमचा एकट्याचा नाही विषय मी घेत, सर्वांचाच घेतो.
मग सर्वांचा घ्या ना.
सर्वांचाच घेतो मी. तुम्ही कर्मचारी आहे.
ऐक, आता इकडे नो पार्किंगचा बोर्ड लावला साहेब, ऐका ना.
हां बोला ना.
तर आम्ही कशाला लावू?
त्यांचं असं म्हणणं आहे की नो पार्किंगचा बोर्ड जर लावला तर कशा पद्धतीने आम्ही गाड्या लावणार नाही.